नमस्कार. आज ना आपण एक मस्त मराठी शब्दकोडं समजून घेणार आहोत. म्हणजे कसं, काही विखुरलेली अक्षरं असतील आणि त्यांपासून आपल्याला एक अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. चला तर मग बघूया हे नेमकं कसं करायचं. चला, सुरुवातच थेट एका प्रश्नानं करूया. हे बघा, समोर तीन अक्षरं दिसतायत, स, पू आणि का. आता यांना नीट जुळवलं तर कोणता शब्द तयार होईल? जरा डोकं चालवा बरं. तर ही जी प्रक्रिया आहे ना, याला आपण म्हणू शकतो अक्षरांची जुळवाजुळव. म्हणजे फक्त अक्षरं बघून चालणार नाही, तर त्यांना एकत्र आणून एक अर्थपूर्ण शब्द बनवणं हे खरं काम आहे. म्हणजे बघा, कॉन्सेप्ट अगदी सरळ आहे. काही अक्षरं अशी इकडे तिकडे विखुरलेली दिलेली असतात. आपलं काम काय, तर त्यांना योग्य क्रमाने लावून एक अर्थपूर्ण शब्द तयार करायचा. आणि यात एक गंमत आहे. हे फक्त एक कोडं नाहीये, तर यामुळे आपली भाषा सुधारते, आपली शब्दसंपत्ती वाढते. बरं, मग तो सुरुवातीचा प्रश्न आठवतोय? आता तो सोडवायचा कसा ते आपण स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. हे बघा, हे सोडवायच्या चार सोप्या पायऱ्या आहेत. पहिली पायरी, दिलेली अक्षरं नीट बघायची, स, पू, का. दुसरी पायरी, त्यांची वेगवेगळी जुळणी करून बघायची, म्हणजे सपुका, पुसका, कासपू असं काहीही. तिसरी पायरी, यातला कुठला शब्द ऐकून बरोबर वाटतोय, अर्थपूर्ण वाटतोय ते शोधायचं. आणि मग चौथी पायरी, योग्य उत्तर निवडायचं. झालं. आणि ह्या सगळ्या पायऱ्यांनंतर आपल्याला काय मिळतं? बरोबर उत्तर. ते म्हणजे कापूस. स, पू, का ह्या अक्षरांपासून कापूस हा एकच अर्थपूर्ण शब्द तयार होतो. एकदम परफेक्ट. चला, आता ही आयडिया डोक्यात एकदम फिट बसण्यासाठी आपण आणखी काही उदाहरणं बघूया, म्हणजे सराव पण होईल. हे पुढचं उदाहरण बघा. इथे अक्षरं आहेत आ, डी, गा आणि ग. काय वाटतं, यांपासनं कोणता शब्द तयार होऊ शकतो? अगदी बरोबर. या अक्षरांना एकत्र आणलं की तयार होतो शब्द आगगाडी. एकदा का आने सुरुवात केली की बाकीची अक्षरं आपोआप जुळून येतात, नाही का?
आता थांबा, एक छोटासा ट्विस्ट आहे, थोडं वेगळं चॅलेंज. इथे आपल्याला पूर्ण शब्द नाही ओळखायचा. प्रश्न असा आहे की न, वी, मा या अक्षरांपासून जो शब्द बनेल त्याचं मधलं अक्षर कोणतं?
तर मग सगळ्यात महत्वाची गोष्ट काय? उत्तर शोधायच्या आधी आपल्याला शब्द तर बनवावाच लागेल, बरोबर? तर न, वी, मा यांपासून शब्द तयार होतो विमान.
आणि मग सांगा, विमान या शब्दात मधलं अक्षर कोणतं? ते आहे मा. पाहिलं, प्रश्न जरी थोडा फिरवून विचारला तरी मूळ पद्धत अजिबात बदलत नाही.
चला, याच प्रकारचा अजून एक प्रश्न अगदी पटकन सोडवूया. अक्षरं आहेत द, ली, बा. यांच्यापासून जो शब्द बनेल त्याचं शेवटचं अक्षर कोणतं असेल? पहिल्यांदा शब्द बनवूया बादली. मग शेवटचं अक्षर कोणतं? अर्थात ली. यावरून एक गोष्ट नक्की कळते की एकदा मूळ आयडिया समजली की मग कसाही प्रश्न आला तरी तो सोपाच वाटतो.
बरं, आता एका वेगळ्या प्रकारच्या प्रश्नाकडे वळूया. तो आहे गाळलेल्या जागा भरा. इथे आपल्याला एक अपुरा शब्द पूर्ण करायचा असतो. हे बघा, इथे झू, मग एक रिकामी जागा आणि मग अळ. आपल्याला त्या रिकाम्या जागी योग्य अक्षर भरून शब्द पूर्ण करायचा आहे. आणि ती रिकामी जागा भरण्यासाठी बरोबर अक्षर आहे र. मग शब्द काय तयार झाला? झुरळ. एकदम सोपं. तर आतापर्यंत आपण बरीच वेगवेगळी उदाहरणं पाहिली. आता हे प्रश्न सोडवताना काही गोष्टी लक्षात ठेवल्या की काम अजून सोपं होतं. त्या कोणत्या ते पाहूया.
हे बघा, काही महत्त्वाच्या टिप्स आहेत. एक म्हणजे दिलेली सगळी अक्षरं एकदम काळजीपूर्वक बघायची. दुसरी टिप, शब्दाची सुरुवात किंवा शेवट साधारण कसा असतो याचा विचार करायचा. तिसरी गोष्ट, जे शब्द आपण जुळवून बघतोय ते मोठ्याने म्हणून बघायचे, म्हणजे ते कानाला कसे वाटतायत ते कळतं. आणि चौथी, सगळ्यात महत्त्वाची, जे शब्द अजिबातच अर्थपूर्ण वाटत नाहीत त्यांना सरळ बाजूला काढायचं.
आणि आता हे सगळं संपवताना एक शेवटचं चॅलेंज. अक्षरं आहेत ळ, बा, क, ड. यांपासून कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होऊ शकतो? जरा विचार करा आणि लावा डोकं.